तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर तुम्हाला एक प्रश्न पडतो की टेक्निकल अनालिसिस वापरून स्टॉक घ्यायचे का फंडामेंटल अनालिसिस वापरून स्टॉक घ्यायचे? चला तर पाहूया. टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस या दोन्ही निर्णय घ्यायच्या पद्धती आहेत. टेक्निकल अनालिसिस आपण छोट्या कालावधीसाठी वापरतो. खास करून याच्यामध्ये आपण कॅन्डल, पॅटर्न्स, इंडिकेटर याचा वापर करून हे जे आहे आपण इंट्राडेसाठी किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी टेक्निकल अनालिसिसचा वापर करतो, ज्याच्यामध्ये आपण शॉर्ट मोमेंटम कॅप्चर करून प्रॉफिट घेतो. तसेच फंडामेंटल अनालिसिस हे जे आहे हे आपण दीर्घ कालावधीसाठी वापरतो. याच्यामध्ये आपण कंपनीचं मॅनेजमेंट, कंपनीचे अॅन्युअल रिपोर्ट, कंपनीचे प्रॉडक्ट, कंपनीचे profit loss statement, financial ratios या सर्वांचा अभ्यास करून जे आहे ते कंपनीमध्ये गुंतवणूक करायची का नाही हे ठरवतो. हे सर्वसाधारणपणे दीर्घकालीन म्हणजेच एक वर्ष, पाच वर्ष, पुढील दहा वर्षांसाठी आपण पाहतो. दोन्हीही पद्धती ज्या आहेत त्या महत्वाच्या आहेत, पण आपण कोणत्या प्रकारचं ट्रेडिंग करत आहे त्यावर ठरणार आहे की आपण कोणता अनालिसिस वापरायचा आहे. तुमचं उद्दिष्ट काय हे समजून अनालिसिस करा. जर छोट्या अवधीसाठी पाहिजे तर टेक्निकल अनालिसिस वापरा आणि दीर्घ कालावधीसाठी जे आहे ते फंडामेंटल अनालिसिस.